तर नमस्कार मंडळी, आज आहे गुढीपाडव्यानिमित्त आमचा पहिला व्लॉग. तर व्लॉग सुरू करण्याच्या आधी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर गुढीपाडवा असल्यामुळे आज होता सुट्टीचा दिवस. सकाळीच आम्ही लवकर उठलो, बाहेर जाऊन मी सूर्यदेवाचं दर्शन घेतलं आणि कोणी कोणी गुढ्या उभारले त्यावर एक नजर टाकली. पूजेला अजून बराच वेळ असल्या कारणाने मी गेलो सरळ जिममध्ये माझा वर्कआउट करण्यासाठी. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी वर्कआउट करण्यात मजाच वेगळी होती. पटापट केला वर्कआउट, थोडीशी केली स्ट्रेचिंग आणि माझी बाईक घेऊन सरळ निघालो वॉशिंग सेंटरमध्ये. बाईक एकदम चकाचक करून थेट गेलो घरी. घरी जाताच झाडांना घातलं थोडंसं पाणी. आज झाडांची फुलं खूपच बहरून आलेली. असो, दाराला लावलं एक सुंदरसं तोरण आणि अपर्णाने काढलेली घरासमोर सुंदर दिसणारी अशी रांगोळी. त्यानंतर अपर्णानी देवारा आणि देव दोन्ही छानसं असं स्वच्छ करून पूजेची तयारी केली. सुंदरसा लावला दिवा आणि आम्ही थेट गेलो गुढी उभारण्यासाठी. सुंदरशी काढली पाटाभोवती रांगोळी, छानसं काढलं एक तांब्यावरती स्वस्तिक आणि मग काय, हार, कडीनिंब, बत्ताशा आणि साडी असं सर्व एकत्रित काठीला सजवून आमची झाली गुढी ऑलमोस्ट रेडी. ही आमच्या दोघांची एकत्रित पहिलीच गुढी, मराठी नवीन वर्षाची सुखसमृद्धीची आणि आपुलकीची. गुढीसमोर नारळ फोडून आम्ही दोघांनीही कडीनिंबू आणि गुळाचा प्रसाद खाल्ला. असा होता काहीसा आमचा गुढीपाडव्याचा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.